महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. छत्रपती संभाजीनगरमधील बिडकीन परिसरात दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याची घटना समोर आली आहे. एका गटानं दुसऱ्या गटावर तलवार, कोयता आणि लोखंडी रॉडनं हल्ला केला. या हल्ल्यामध्ये तीन जण जखमी झालेत. या प्रकरणी दोन्ही गटाकडून कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नाही. मात्र या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला असून व्हिडिओ सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होतोय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काही तरुण बिडकीन येथील कल्याणनगर रस्त्यावर दबा धरून बसल्याचं दिसतंय. यावेळी घटनास्थळी दोन तरुण दुचाकीवरून दाखल झाले तेव्हा दबा धरून बसलेल्या गटानं अचानक त्यांच्यावर हल्ला केला. तलवार, कोयते आणि लोखंडी रॉडनं मारहाण करायला सुरुवात केली. यावेळी दुचाकीवरील तरुणांनी तातडीने दुचाकी घटनास्थळी टाकून पळ काढला आणि समोरच्या दुकानात शिरले. यानंतर हल्ला झालेल्या तरुणांनी दुकानातून काही लोखंडी रॉड आणि लाकडी दांडा घेत प्रतिहल्ला करण्याचा प्रयत्न केला. यावेळी घटनास्थळी असलेल्या लोकांनी दोन गटातील हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. यावेळी दोन्ही बाजूंना बाचाबाची झाली. यावेळी संतापलेला एक तरुण कोयत्यानं दुसऱ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता. मात्र समोरील तरुणानं हे वार हुकवले. यामुळे मोठा अनर्थ टळलाय. काही वेळ बाचाबाची आणि शिवीगाळ झाल्यानंतर दोन्ही गट शांत झाले. ही घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली असून घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. मिळालेल्या माहितीनुसार सोमपुरी गावातील जागेच्या वादातून दोन गटात हा राडा झाला. दोन्ही गटात मागच्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. गुरुवारी हा वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. या घटनेत तीन जण जखमी झालेत. मात्र अद्याप दोन्ही गटाच्या वतीनं गुन्हा दाखल झाला नसल्याची पोलिसांची माहिती आहे. पोलिसांनी या घटनेची दखल घेतली असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.